अध्यक्षीय समारोप करतील अशी मी त्यांना विनंती.
सर्वांना शरणू शरणार्थी. अध्यक्ष जास्ती बोलू नये म्हणून त्यांना अध्यक्ष केलेलं असते, तर काय उद्देशाने केलं मला माहिती नाही, असेल तरी पण मी बोलणार आहे. श्री पद्मप्रभा दिगंबर जैन कला महाविद्यालय, महात्मा बसवेश्वर अध्ययन केंद्र, अनसिंग, जिल्हा वाशिम व बसव सृष्टी किनी कडू यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय राष्ट्रीय अनुभव मंटप परिषद. मुख्य विषय होता अनुभव मंटप, संसदीय लोकशाही व लोककल्याणकारी राज्याच्या आद्य प्रयोग. या सत्रामध्ये मला अध्यक्षस्थान दिले. आयोजकांच्या आणि सेमिनार ऑर्गनायझरच्या मनपूर्वक धन्यवाद. विषय होता अनुभव मंटपाचे मूल्य शिक्षण, अनुभव मंटप, वचन साहित्य आणि संविधानाचे मूल्य. आणि जवळपास अनेक संशोधकांनी आणि अनेक प्राध्यापकांनी इथं छान छान पेपर वाचलेला आहे. माझ्या एक विनंती आहे की तुम्ही जे वाचलेले पेपर आहे ते व्यवस्थित अकॅडमिक रूपात रिसर्च पेपर अँगलना, नो डॉक्युमेंट नो हिस्ट्री. इतिहास आम्ही लिहित असतो, त्याला संशोधन रेफरन्स लागते, पुस्तक लागते, डॉक्युमेंट लागते.
टेबल टेबलवर ठेव, समोर मॅडमच्या.
त्याच्याशिवाय आपण त्याला संशोधन पेपर म्हणत नाहीये. माझे काही विद्यार्थी रिसर्च पेपर तयार केली का? झालं मॅडम, एक दिवसात झालं. कसं काय? नेटला डाउनलोड केले, गुगल ट्रान्सलेशन केले आणि सबमिट केले. ते आता जे चालू आहे तसं आपला रिसर्च पेपर नको. तुम्ही जे एवढी सुंदर मांडणी केलेलं आहे ते सगळ्यांची आपण पुस्तक रूपात छापणार आहे. मग ते संशोधन अँगलचे तुमचे रिसर्च पेपर असू द्या आणि पुढच्या पिढीला त्याची मदत व्हायला पाहिजे. अनुभव मंटप जे आजचे जे मुद्दा आहे त्याच्यामध्ये मी पण खूप मोठं तयारी केले, पण अध्यक्षांनी कमी बोलायचे म्हणून सांगितल्यामुळं अनुभव मंटप हे त्या काळीच्या काय म्हणणार आहे संसद असं सांगितलं, पण ह्या काळी पण ते संसद आहेच असं एक आहे. आणि अनुभव मंटपामुळं अनेक तिथं तत्व आहेत ते आपण जाणून घ्यायचे खूप महत्त्वाचे आहे की स्त्री पुरुष समान आहे. त्याच्यानंतर कोणीही व्यक्ती जन्माने, लिंगाने, वर्णाने, जे सरने सांगितले तसं काही नाहीये. स्त्री स्त्री पुरुष पुरुष असा भेदभाव करायला नाही पाहिजे. तसंच स्त्रियांना पण आपलं एक अस्तित्व आहे. ॲक्च्युली बसवण्णा असू दे, वचनकार असू दे, शिवशरणास असू दे, स्त्रियांना एक आयडेंटिटी दिलेली आहे. तू पण एक माणूस आहे, स्वाभिमानाने, स्वशक्तीने, स्वकायकाने जगू शकणारे पुरुषाबरोबर इक्वल. जे लिबर्टी, इक्वालिटी, फ्रॅटर्निटी आज जे आपण संविधानामध्ये असते ते 900 वर्षपूर्व बसवेश्वराने करून प्रॅक्टिकली करून दिलेले आहे, म्हणून आज आपण बघत आहोत. तसंच व्यवसायाला प्रतिष्ठा दिले, मग प्यून असू दे, प्यून पासून प्राईम मिनिस्टर, प्रत्येक व्यवसायाला एक महत्व आहे. कायकवे कैलास आहे. आज प्रत्येकाने भारतामध्ये त्या एक शब्द पण जीवनात अडॉप्ट केलं, आपल्याकडे अनएम्प्लॉयमेंट नसणारे, दरोडेखोर नसणारे, चोरीमारी नसणारे, किती तर कानूनच्या जे आहे क्राईम्स आहे ते निघून जाणार आहे, पण त्या व्यवसायाला त्यांनी महत्त्व द्यायला पाहिजे, असं ते अनुभव मंटप तत्व आहे. तसंच आंतरजातीय विवाहाबद्दल पण आता बोललेलं आहे, त्या आहे ते पण महत्त्वाचे आहे. अस्पृश्य समाजात कोणतेही स्थान नाही होता. गेल्या 25 वर्षापासून मी लिंगायत कम्युनिटीमध्ये फिरत असते, कार्यक्रममध्ये फिरत असते सर, आजपर्यंत कोणी मला माझी जात विचारलेला नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. तसंच प्रत्येक मानवाला आध्यात्मिक आणि सामाजिक, आता तिकडं धार्मिक आध्यात्मिक चालू आहे आणि इथं सामाजिक आणि शैक्षणिक चालू आहे. म्हणून तुम्ही अनुभव मंटप जे फक्त एक धार्मिक होता आध्यात्मिक होता असं नाही, अनुभव मंटप धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक, इवन आर्थिक पण होता. प्रत्येकाने काय काय करायला पाहिजे असा आर्थिक पण एक अनुभव मंटप होता. म्हणून त्या दृष्टीनं अनुभव मंटपाचे आपण आणि मेन कन्नड भाषेमध्ये पण आज तुम्ही मॉडर्न याचे स्मार्टफोन वापरतात, स्मार्ट TV वापरतात, तसंच बसव समिती बँगलोरने अनेक भाषामध्ये हे आपलं वचन ट्रान्सलेशन केलेलं आहे. इव्हन नेटवर तुम्ही क्लिक केलं की भाषांतर झालेले तुम्हाला वचनं मिळते. फक्त एक काळजी घ्यायला पाहिजे की ओरिजिनल कन्नड पुस्तकमधलं वचन, तुम्ही इतरांनी पब्लिश केलेलं वचन, नेटवर दिलेलं वचन बरोबर आहे का नाही, कारण त्या आपण सगळे शिक्षक आहे, आपण संशोधक आहे, तेवढं जागृत घ्यायची करण खूप महत्वाचे. कारण काय होते, काही लोकांनी ओरिजिनल वचनकारांची वचनं घेऊन आपलं नाव टाकलेलं असते, तसं आपण करायला नाही पाहिजे. तसं सर्व व्यक्तींना आध्यात्मिक उन्नतीसाठी हे अनुभव मंटप होतं आणि वचन साहित्य ते जे मनातलं होतं, त्यांचे थॉट्स होते, त्यांचे विचार होते, मुक्त छंदाने तुम्ही कसं डिस्कशन केले त्यावेळी केले होते, ते अनुभवाने लिहिलेलं वचन आहे आणि टेस्टिंग वगैरे होते आणि त्याच्यानंतर मोहर पडते, ते एक खरं आहे ना. पण तेवढी स्वातंत्र्य आज आपल्याला आहे का? आपण काही न्यूज पेपरमध्ये लिहिणार आहे, काही रिसर्च पेपरमध्ये लिहिणार आहे, विदाउट रेफरन्स लिहिणार आहे, मग तसं लिहिलं की मग आपण मारीच करणार ना. म्हणून तुम्ही संशोधक दृष्टीनं, अभ्यासक दृष्टीनं आणि आधारशिवाय काही मांडणी करू जाऊ नका. मी तर करतच नाही आहे. जोपर्यंत मला एक पॉईंट मांडायचा आहे मग मी आधारशिवा, आपण इतिहासाचे आहे, समाजशास्त्राचे आहे, अर्थशास्त्राचे प्राध्यापक आहे, आपणही आपल्या समाजाला आपण आदर्श म्हणून असतो, म्हणून ते आदर्श घ्यायला पाहिजे. बसवेश्वर तर स्त्रियांसाठी खूप काही केलेलं, इथं कोणी स्त्री दिसलं नाहीये मला सगळं, हा, म्हणून धन्यवाद त्याच्यासाठी.
अध्यक्षता मी स्त्री
त्यांनी सन्मान दिलेला आहे आणि वारंवार प्रतिपादन केले की भेदभाव करायचे नाही आहे. तसंच आचरणामध्ये पण आणि प्रतिष्ठा दिलेलं आहे, इव्हन अनेक हक्क दिलेले, मानव हक्क जे ह्युमन राईट्स म्हणतो ते. तुम्ही बसवेश्वरच्या अगोदरचे पिरियड आणि बसवेश्वरच्या नंतरचे बघितलं, बसवेश्वरने कसा स्त्रियांना जगलं. आज मी एकटी फिरते सगळीकडे, हे एक क्रेडिट गोज टू बसवेश्वर आणि वचन साहित्य. तुम्ही टाळीवादन केलं तरी काय हरकत नाहीये.
स्त्रियांना सुतकपासून मुक्त केलेला आहे, स्त्रियांना शिक्षणाची पुढाकार घेतलेला. आज आपण किती अभ्यास करा, नेट करा, आफ्टर कोरोना लोक अभ्यासमध्ये इंटरेस्ट नाही आहे. मग त्यावेळी बसवेश्वरने एवढा मोठा समूह घेऊन त्यांना प्रौढ शिक्षण आपण म्हणतो ना, मुक्त विद्यापीठ, असं अनुभव मंटप एक मुक्त विद्यापीठ म्हणले. प्रौढ शिक्षण होतं, स्त्री शिक्षण होतं आणि त्यांना त्यांच्या भाषेमध्ये शिकवले. जे आजचे गरज आहे त्यावेळी केले. सतीप्रथा बंद केलेला आहे, कायिकाला महत्व, सद्गुण, सदाचार, चरित्राला पण महत्व दिलेलं आहे. तसंच 21व्या शतकामध्ये बसवेश्वरचे जे विचार आहे आज खूप गरज आहे. म्हणून आता मी वाचता वाचता काही न्यूजपेपरमध्ये, काही वेबसाईट पण चेक केले. AICTE आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी आज आपल्याला खूप छान काय म्हणतो मौका आहे, क्या म्हणतो अनुकूलता आहे की तुम्ही बसवेश्वरच्या 2 क्रेडिट कोर्स काढू शकणार आहे. बसवेश्वरचा diploma course in Basaveshwar thoughts and philosophy और वचन साहित्य डिप्लोमा कोर्स ऑनलाईन ऑफलाईन. असं आपण जोपर्यंत आपण सिलेबसमध्ये आणत नाही, शिक्षणात प्रायमरी टू हायपर्यंत घेऊन जात नाही, तोपर्यंत ते अजून फैलणार नाही. इथपर्यंत ठीक आहे, पण ह्याला अजून इंटरनॅशनल, नॅशनल आणि वर्ल्ड लेवलमध्ये बसवेश्वरचे जे मौल्य आहे, शरणांचे जे आहे, ते जाण्यासाठी आपल्याला हे ह्यावेळीचे जे एज्युकेशन पॉलिसी आहे, प्रत्येकाने आपापला कॉलेज स्तरावर, नाहीतर समाजाच्या ह्याच्यामध्ये, नाहीतर काही व्हिडिओ लेक्चर्स करू शकणारे, काही स्मॉल फिल्म्स, व्हिडिओ फिल्म्स हे पण करून आपण ऑनलाईन ऑफलाईन पण कोर्स करू शकणार आहे. ज्यांची छान वाचन आहे, लिहाण आहे. माझी तर मराठी कन्नड सगळं मिक्स झालेलं आहे, पेपर इंग्लिशमध्ये लिहिले, तुमच्यासाठी मी मराठी बोलते. असं काही आपण नवीन पिढीसाठी ते बसवेश्वर करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन मेथड, इंग्लिश लँग्वेज ते पण खूप महत्त्वाचे आहे. म्हणून मी ह्या जे पुस्तक आहे ना राजू जुबरे सर तुमची पुस्तक, आणि ह्या पुस्तकाच्या पब्लिकेशनसाठी खूप सारे राजू जुबरे सर, बिचेवार सर आणि भिमराव पाटील सर, कोल्हापूरचे जे सर आहे ना ते पाटील, दोघांचे मी पाटील कोल्हापूर सर, पाटील लातूर सर असं करून ठेवले. एकाला फोन केलं की एकाला जाते. म्हणून सांगायचे उद्देश एवढे की जे लँग्वेज चालले आता त्यांच्यापर्यंत पण आपण पोहोचायची गरज आहे. आणि कन्नड शिकणं काय सोपं नाही आहे, म्हणजे सोपं आहे, कारण आता खूप सारे ट्रान्सलेशन ॲप्स पण आलेले आहेत. इव्हन तुमच्याकडे व्हॉट्सअपचे पण आहेत, त्याच्याकडून पण तुम्ही शिकू शकणार आहे. तसंच राष्ट्र निर्माणासाठी आंतरराष्ट्रीयपर्यंत बसवण्णा पोहोचवण्यासाठी आपल्याला मॉडर्न टेक्निक, सायन्स आणि लँग्वेजचे पण वापर करणं खूप गरजेचे आहे. आणि अजून एक माझ्या संशोधक असल्यामुळं माझे डोकं त्याच अँगलने चालत असते. काही रिसर्च पण तुम्ही बसवेश्वरच्या वर घेऊ शकणार आहे.
कसं आहे की बसवेश्वर जे मायग्रेटेड पीपल आहे, मायग्रेशन महाराष्ट्र अँड कर्नाटक हे लिहू शकणार आहे. त्यांच्या काही कायकच कसं चेंज झाले तिकडून इकडं आल्यानंतर, त्याच्यावर एक संशोधन करू शकणार आहे. आणि अनेक शरणी आणि शरणास आहे, त्यांच्या एक एक वर तुम्ही जीवनचरित्र इतर भाषा, मी कन्नड मराठी टू इंग्लिश करते काही वेळा, पण त्याच्या इतर भाषा ज्यांना ज्यांना माहिती आहे, हिंदीमध्ये असलं तर ते हिंदीमध्ये खूप कमी आहे सर बसवेश्वरबद्दल. मग काही भाषांतर वुमेन्सचे असू दे, शिवशरणीचं केलं तर खूप मोठं काम होते. तसंच आता अजून एक मला मुद्दा मांडायचे आहे की रिसर्च अँगलनं पण बघायची खूप काळाची गरज आहे. त्याच्यावर रिसर्च आर्टिकल्स पण द्यायची गरज आहे. बसवेश्वरचे जे इंडिव्हिज्युअल प्रोग्रेस बरोबर समाजाचे प्रोग्रेस म्हणून सांगितलेलं आहे. अनुभव मंटपमध्ये तुम्ही स्वतः एक एक तुमच्या API तर असू द्या, APIचे असू द्या, कॉलेजच्या प्रमोशन असू द्या, PhD degree असू द्या, तुम्ही स्वतः डेव्हलप होतं तर समाजाची पण डेव्हलप होते. कारण तुम्ही लिहिलेले पुस्तकमध्ये, जर्नल्समध्ये, पिअर रिव्ह्यूमध्ये झालं की ते लोक वाचणारे, मग त्यांची पण उद्धार होते. तसं एक अँगल आहे. तसंच स्पिरिच्युअल डेमोक्रेसी म्हणून एका पुस्तकामध्ये बसवेश्वरच्या अनुभव मंटपाला नाव दिलेलं आहे. स्पिरिच्युअल आध्यात्मिक संसद असं नाव दिलेलं आहे. ते पण त्याच्या अँगल अभ्यास करायचे, कारण ते स्त्रियांच्या उद्धारासाठी, दलितांच्या उद्धारासाठी, कॉमन मॅनच्या उद्धारासाठी आणि कॉमन लँग्वेजमध्ये सांगितलेलं आहे. तसंच freedom of thought both religious आणि स्पिरिच्युअल अँगलनं सांगितलेलं आहे. कल्चरल एज्युकेशन राईट्स पण त्यावेळी दिलेलं आहे प्रत्येकांना. तसंच हायेस्ट स्टँडर्ड ऑफ मॉरॅलिटी, म्हणजे आपलं फक्त सांगून जायचं नाही, आपल्या जीवनात पण काय का दासोहा, मॉरल व्हॅल्यूज, नैतिक मूल्य, हे जसं आपण फक्त सांगून जायचं नाही, ते अडॉप्ट करून पुढच्या जनरेशनला फॉरवर्ड करायचं, हे पण आपला एक महत्त्वाचे काम आहे असं मला वाटते.
नैतिक.
आणि अध्यक्षांनी कमी बोलायला पाहिजे, पण मी जास्त बोलेल, त्याच्यामुळे तुम्ही शांतीनं ऐकला. सर्वांना ऑर्गनायझर आणि बसवसृष्टीचे जे ऑर्गनायझर आहे भिमराव पाटील सर, या कार्यक्रमाचे जे ऑर्गनायझर आहेत त्यांना पण मनपूर्वक धन्यवाद सांगून माझे दोन तीन शब्द संपवते. Thank you.